हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला तुम्ही पोट कमी करायचंय, कंबर कमी करायचंय, त्यासाठी एक्सरसाइज दाखवा. तर फ्रेंड्स, मी ना माझ्या चॅनलवरती दररोज ना वेगवेगळ्या म्हणजे नवनवीन एक्सरसाइज घेऊन येत असते आणि त्या सगळ्या ज्या एक्सरसाइज असतात ना त्या खूप करायला एकदम सोप्या असतात. मी त्या व्हिडिओमध्ये सांगते सुद्धा की ह्या एक्सरसाइज कोणी करू शकतात, कोणी करू शकत नाही. तर त्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण पहा की जेणेकरून समजेल की तो व्हिडिओ कोणासाठी बनवला आहे, किती एजच्या लोकांसाठी आहे. तुम्ही काय करता की व्हिडिओ पूर्ण बघत नाही, स्किप करता आणि त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी ह्या व्यवस्थित समजत नाही. तर आता मी इथे ना आज आपण इथे फक्त 30 मिनिटाचं एक्सरसाइज पाहणार आहोत. आता ह्या एक्सरसाइजमध्ये सगळ्या ऑल एज ग्रुपचे लोक सुद्धा करू शकतात. फक्त मी तुम्हाला इथे सांगणार आहे की ज्या लोकांचं वय आता कमी आहे म्हणजे 30, 32, 33, 34 हे लोक आरामशीर एक्सरसाइज करू शकतात. त्यांनी काय करायचं, थोडा स्पीड वाढवायचा आहे. आता इथे मी सगळ्या म्हणजे सगळेजण ज्यांचं वय 50 आहे, 60 आहे, 70 आहे ते सगळेजण ह्या एक्सरसाइज करू शकता. फक्त ज्यांचं वय जास्त आहे ना त्यांनी काय करायचंय, लक्षात घ्यायचंय की हळूहळू करायचंय, सुरुवातीला घाई करायची नाहीये. तर आता इथे आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया. पूर्ण अर्धा तास ह्या एक्सरसाइज असणार आहेत. ते मी तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइज वेगवेगळी का दाखवते की जर तुम्हाला समजा आज तुम्ही 30 मिनिटं एक्सरसाइज केली, उद्या तुम्ही ह्याच व्हिडिओचे प्रत्येक एक्सरसाइजचे 3-3 सेट मारून सुद्धा एक्सरसाइज करू शकता. पूर्ण शरीरावरची चरबी कमी होणार आहे जर ह्या एक्सरसाइज रेग्युलर 8 दिवस करून बघितल्यात तर. एकदा करून तर बघा आणि मला 8 दिवसानंतर कमेंट्स करा. तुम्हाला काय करायचं, मोबाईल समोर ठेवायचा आहे आणि माझ्यासोबत एक्सरसाइज कंटिन्यू करायचे. आता जर तुम्हाला कंटिन्यू जमत नसतील, थोडा व्हिडिओ स्टॉप करा, रिलॅक्स करा बॉडीला आणि तुम्ही त्यानंतर करू शकता. एक सेट झाला की तुम्हाला बॉडी रिलॅक्सच करायची आहे 10 किंवा 20 सेकंड. जास्त वय आहे, खूप आहे, जास्त थकल्यासारखं वाटतंय, बीपीचा त्रास आहे, स्लो करा, आरामशीर करा. तुम्ही ज्या वेळेला दररोज एक्सरसाइज करणार आहात, दररोज नवनवीन योगासने करणार आहात, त्यावेळेला तुमचे जे काही आजार आहेत, बीपी, शुगर ह्या सगळ्या गोष्टी कमी होणार आहेत, थायरॉइड सुद्धा. तर चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. इथे आपण वॉर्मअप पासूनच्या सगळ्या एक्सरसाइज पाहणार आहोत अगदी शेवटपर्यंत. मी तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइज नवनवीन दाखवणार आहे. तुम्ही त्या एक्सरसाइजचे 3 सेट सुद्धा मारू शकता किंवा अर्धा तास तरी तुम्ही एक्सरसाइज माझ्यासोबत करू शकता. चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे वॉर्मअप पासून सुरुवात करायची. दोन्ही हात आपल्याला समोर ठेवायचे आहेत आणि आपली बोटं आपल्याला क्लोज. स्टार्ट करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिव्हर्स. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. दोन्ही हात आपल्याला कमरेवरती ठेवायचे, श्वास घ्यायचे मानवरती. 1 2 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. उजव्या साईडला ड्रॉप करायचे. 1, डाव्या साईडला 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुम्हाला जर फास्ट वाटत असेल तुम्ही हळू करायचंय, घाई करायची नाहीये. नेक रोटेशन करूया. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 1, 2, 3, 4, 5 and reverse. 5, 4, 3, 2, 1 and relax. दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आणि फक्त आपल्या शोल्डरला टच करायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. हात समोर ठेवायचे आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे, हिपला रोटेट करायचं. 1, ह्या सगळ्या वॉर्मअप तुम्हाला 5 मिनिटं करून घ्यायचे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. Relax व्हायचं आहे. दोन्ही हात शोल्डरवरती ठेवायचे, शोल्डरला रोटेट करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट आपल्याला हँड रोटेशन करायचे आहे. तुम्ही सिंगल हँड सुद्धा करू शकता. तुमचा लेफ्ट हँड तुम्हाला इथे राईट चेस्ट वरती ठेवायचा आहे. Right hand rotate. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता आपल्याला रिव्हर्स करायचंय. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. Left hand start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. आता ह्या सगळ्या वॉर्मअप एक्सरसाइज झालेल्या आहेत. तुम्हाला 5 मिनिटं व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. आता इथे आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया. तर आता इथे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या एक्सरसाइज दाखवणार आहे. फक्त मी एक्सरसाइज करताना तुम्हाला सगळं एक्सप्लेन करणार आहे, त्यामुळे लक्ष ठेवा, व्हिडिओ व्यवस्थित बघा. तर चला स्टार्ट करूया एक्सरसाइजला. आता सगळ्यात पहिली एक्सरसाइज दाखवते. ही एक्सरसाइज जी आहे ना, ही एक्सरसाइज तुम्ही कितीही वय असलं तरीही तुम्ही आरामशीर करणार आहात. आणि ज्यांचं एज कमी आहे ते तर त्यांनी थोडासा स्पीड वाढवायचा आहे. दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत. फक्त तुम्हाला तुमचा उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि तुम्हाला इथे खाली मांडीच्या इथे टच करायचं आहे. 1, 2. आता ज्या लोकांना खूप एज आहे, पाय वरती जास्त उचलणार नाही, त्यांनी काय करायचंय, हळू इथे टच केलं तरीही चालेल. 2, 3. आता जे लोक इझिली करू शकतात त्यांनी व्यवस्थित पाय वरती उचलायचंय आणि करायचंय. यामुळे पोटावरती दाब येणार आहे, पूर्ण मांड्या तुमचे हिप्सवरचा फॅट कमी होणार आहे. स्टार्ट करूया. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आपल्याला काय करायचंय, थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करा हा, त्यानंतरच दुसरा सेट मारायचा आहे. दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आणि फक्त आपल्याला आपला पाय वरती उचलायचंय. 1, जेवढा होतोय तेवढाच. 2, आता जास्त वय असेल तर काय होणार आहे, एवढाच उचलणार आहे, चालेल, जेवढा उचलतोय तेवढाच. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax करायची बॉडी थोडा वेळ, त्यानंतर दुसरी एक्सरसाइज पाहूया. आता बॉडी रिलॅक्स झाली असेल तर आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय व्यवस्थित ओपन करायचे आहेत. तुम्हाला जेवढे जमतायत, तुमची हाईट आहे त्यानुसार तुम्हाला जमतायत तेवढे तुम्हाला ओपन करायचे आहेत. किमान 3 फूटचा तरी गॅप ठेवायचा आहे. आणि इथे आपण साईड बेंडिंग करणार आहोत. तुमचा डावा हात तसाच तुमच्या थाईजवरती असणार आहे आणि श्वास घेत तुम्हाला तुमचा उजवा हात वरती, हात सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. 1, 2, 3, 4. आता ज्या लोकांचं जास्त वय आहे ते लोकांना खाली जास्त बेंड होता येत नसेल, खाली वाकता येत नसेल, त्यांनी काय करायचंय, हात सरळ ठेवायचा आहे, बस एवढं गेला तरीही चालेल, एवढं चालेल. हा, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. आता ह्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. थोडं रिलॅक्स करा बॉडीला, जर माझ्यासोबत कंटिन्यू करताय थोडा वेळ रिलॅक्स करा. आता इथे आपण बॉडी रिलॅक्स झाली असेल तर नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. त्यानंतर चला पाहूया आता काय करायचंय, दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत. आता ज्या लोकांचा एज खूप जास्त असणार त्यांचा पाय पूर्णपणे वरती येणार नाहीये, त्यांनी काय करायचंय, हात समोर ठेवले, इथे खाली ठेवायचे आहेत त्यांनी, आणि फक्त 1, 2, 3. आता जे लोकांचं वय कमी आहे थोडंसं, त्यांनी काय करायचंय, एकदम फास्ट, थोडंसं फास्ट करण्याचा प्रयत्न करायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आता ज्या लोकांचा पाय वरती येणार नाही त्यांनी काय करायचंय, 1, 2, 3, 4, 5. यामुळे पूर्ण हा पोटाचा जो खाली आपला भाग खाली लटकत असतो ना, तो पूर्ण कमी होणार आहे. ते मांड्यांवरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. खूप छान एक्सरसाइज आहे तुमचं पोट पुढे आलेलं कमी करण्यासाठी. नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. थोडा वेळ बॉडी रिलॅक्स करा, 10 किंवा 20 सेकंड. दोन्ही पायांमध्ये ना 2 फुटा एवढं गॅप ठेवायचंय. पाय थोडेसे इकडे बाहेरच्या साईडला क्रॉस ओपन करायचे. दोन्ही हात मांड्यांवरती ठेवायचे. आता ज्यांचं लोकांचं वय खूप जास्त आहे त्यांनी काय करायचंय, 1, बस फक्त पाठ कंबर सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. पाठीमागे भिंतीचा सपोर्ट घेतला आणि असं केलं तरीही चालेल. आता जे लोक इझिली करू शकतात त्यांनी काय करायचंय, पूर्णपणे खाली जायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4. आता यामुळे काय होणार आहे, पूर्ण मांड्यांवरती स्ट्रेचिंग येणार आहे, पोटावरचा भाग सुद्धा कमी होणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय अँड रिलॅक्स. आता जे लोक खूप जास्त वय आहे त्यांनी काय करायचं, एकदम हळू 1, 2 असं केलं तरीही चालेल. नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही पायांमध्ये ना शोल्डर एवढंच गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात ना इथे पाठीमागे डोक्याच्या इथे ठेवायचे, फक्त टच करून. पोट ना तुमचं आतमध्ये पूर्ण तुम्हाला स्ट्रेच करायचं. ज्यावेळेला आपण श्वास घेतला, श्वास सोडत खाली, बस पोट आतमध्ये स्ट्रेच करायचं. पुन्हा अप, 1, 2, 3. एकदम इझी आहे बघा. पाठ कंबर एकदम सरळ ठेवायचे, वाकायचं नाहीये. 3, 4, 5, पोट आतमध्ये स्ट्रेच करायचंय. 6, 7, आपण ज्या वेळेला खाली वाकतो त्यावेळेला पोट पूर्ण आतमध्ये स्ट्रेच. 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4. आता ज्या लोकांना हात खूप त्रास होत असेल, हात दुखत असेल, त्यांनी काय करायचंय, कमरेवरती हात ठेवायचे. 3, 2, 1 अँड रिलॅक्स. ज्या वेळेला तुम्ही करणार ना पूर्ण प्रेशर हा तुमच्या इथे पोटावरती येणार आहे. नक्की करून बघा. आता इथे आपण खाली बसून एक्सरसाइज पाहूया. ह्या सुद्धा खूप छान आणि सिंपल आहेत. आता खाली बसून सुद्धा खूप छान आणि सोपे एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही पाय ओपन करायचे आहेत. तुम्हाला जेवढे होत आहेत तेवढेच तुम्हाला ओपन करायचे आहेत. जेवढे एवढे झाले तरीही चालतील. आता ओपन करा व्यवस्थित.
आणि इथे तुम्हाला चक्की चलाव आसन करायचं आहे. हे आसन ना खूप छान आसन आहे पोटाचा कमरेचा भाग कमी करण्यासाठी. ही एक्सरसाइज करून ना माझ्या क्लासमध्ये खूप लोकांचं ना पोटाचा कमरेचा घेर कमी झालेला आहे. त्यामुळे तुम्ही ही एक्सरसाइज जर तुम्ही तुमच्या एक्सरसाइजमध्ये कंटिन्यू ठेवली तर तुम्हाला नक्की फरक पडणार आहे. दोन्ही हात इंटरलॉक करायचे, इथे श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत हळूहळू खाली जायचंय. आता जर तुम्हाला पूर्ण खाली जाता येत नसेल, एवढं गेलात तरीही चालेल, पण तुम्ही ज्या वेळेला क्लॉकवाईज करणार आहात त्यावेळेला पूर्ण रोटेट तुमचं पोट आणि कंबर होणार आहे. तुम्ही ज्या वेळेला करणार त्यावेळेला तुम्हाला प्रेशर येणार, त्यावेळेला तुम्हाला स्वतःलाच समजणार आहे आपण जी कोणती एक्सरसाइज करतोय तर कुठल्या आपल्या शरीरावरती जास्त प्रेशर येतोय. तर चला स्टार्ट करूया. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता आपल्याला विरुद्ध दिशेने करायचं आहे. क्लॉकवाईज केलं, आता अँटी क्लॉकवाईज. 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ज्या लोकांचं वय जास्त आहे त्यांनी काय करायचंय, खाली बसता येत नसेल बेडवरती बसून करा, खूप छान आहे. एवढा एवढा हाफ केलं तरीही चालेल, असं नाही की खालीच जायला पाहिजे. नेक्स्ट पाहूया, आपल्याला आपला आपला डावा पाय फोल्ड करायचा आहे आणि आपला उजवा पाय आपल्याला तसाच ओपन ठेवायचा आहे आणि आपल्या कमरेला आपल्या उजव्या पायाकडे स्ट्रेच करायचं आहे. आता इथे काही लोकांचं पूर्ण त्यांना खाली वाकता येत नसेल, त्यांनी काय करायचंय, एकदम सिंपल आहे, तुम्हाला दाखवते. ज्यांचं वय जास्त आहे त्यांनी इथे तुम्हाला उजव्या साईडला काय करायचंय आणि हात फक्त हळूहळू पुढे घेऊन जायचे, एवढे गेले तरीही चालते आणि इथे होल्ड राहायचं, असं केलं तरीही चालेल. आता जे लोक इझिली करू शकतात त्यांनी काय करायचंय, दोन हात वरती, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10, 9, 8, 7, 6. आता जे लोकांचं वय खूप जास्त आहे त्यांनी काय करायचंय, हात वरती ठेवले, 1 बस, 2, 3, 4, 5 एवढं केलं तरीही चालेल. एकदम इझी आहे, तुम्ही सुरुवातीला ट्राय करा. आता त्यानंतर आपल्याला अपोजिट साईडला पण सेम त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. आपल्या कमरेला डाव्या साईडला ट्विस्ट करायचंय, दोन्ही हात वरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हायचं आहे. जसं बसतो तसंच आपल्याला बसायचंय. थोडेसे पाय लूज ठेवायचे आहेत. एकदम इझी आहे. आता इथे काय करायचंय, आपल्या उजव्या हाताने आपल्या गुडघ्याला पकडायचं आहे, डाव्या गुडघ्याला, आणि इथे हात वरती घ्यायचा आहे आपला डावा. आता ज्या लोकांचं वय खूप जास्त आहे त्यांनी काय करायचं, हात स्ट्रेट ठेवायचा आहे, बस एवढंच वाकायचं आहे. आता जे लोक इझिली करू शकतात, वय कमी आहे, त्यांनी पूर्ण खाली बँड व्हायचंय. 1, अल्टरनेट करणार आहोत. 2, हात सरळ ठेवा, त्यावेळेला पूर्ण प्रेशर तुमच्या कमरेपासून येणार आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. आता इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत. यामध्ये इथे दोन्ही हात तुम्हाला तुमच्या कमरेवरती ठेवायचे आहेत. इझिली करणार आहात तर ज्यांचं वय खूप जास्त आहे त्यांनी काय करायचंय, 1 2 बस. आता जे लोक इझिली करू शकतात त्यांनी काय करायचंय, दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आणि पूर्ण खाली जायचंय. 1 2 अप व्हायचं आहे, त्यानंतरच खाली. 3 पूर्ण दाब हा तुमच्या पोटावरती येणार आहे. 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. आता यामुळे पूर्ण दाब हा तुमच्या पूर्ण पोटावरती येतो खाली गेल्यावरती. आता ज्या लोकांचं पोट खूप जास्त आहे त्यांना इझिली खाली जाता येणार नाही, त्यांनी काय करायचं, एवढं गेलात तरीही चालेल. ज्यांना पाठी जास्त आपण खाली वाकू शकत नाही, त्रास असेल, त्यांनी काय करायचंय, हात कमरेवरती ठेवायचे, बस. 1 2 असं केलं तरीही चालेल. आता इथे आपण खाली झोपून पाहणार आहोत. आता इथे आपल्याला काय करायचंय, आपण इथे सायकलिंग करणार आहोत. पोटावरचा जर फॅट कमी करायचा आहे, खाली मांड्यांवरचा, हिप्सवरचा, तर खूप छान एक्सरसाइज आहे. काय करायचंय, उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि तुम्हाला असं क्लॉकवाईज करायचंय. 1 2. आता हे सेम आपण दोन्ही पायांनी एकत्र करणार आहोत. आता ज्यांचं वय खूप जास्त आहे त्यांनी काय करायचंय, पाय वरती उचलला, 1 2 3. त्यानंतर आपल्याला रिव्हर्समध्ये सुद्धा करायचंय, 1 2 3. त्यानंतर डाव्या पायाने करायचंय, 1 2. रिव्हर्समध्ये करणार आहोत, 1 2. आता जे लोक इझिली करू शकतात त्यांनी काय करायचंय, दोन्ही पाय आपल्याला वरती उचलायचे आणि स्टार्ट करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता आपण रिव्हर्स 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. आता जे लोक फर्स्ट टाइम करणार आहेत त्यांचा पूर्ण प्रेशर हा कमरेवरती येणार आहे, कंबर दुखू शकते, त्यासाठी सुरुवातीला फक्त 5-5 वेळाच तुम्हाला काउंट करायचं आहे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आपले दोन्ही पाय फोल्ड करायचे, दोन्ही पायांमध्ये शोल्डर एवढं गॅप ठेवायचं आहे आणि पाय थोडेसे आपल्याला आपल्यापासून थोडेसे लांब ठेवायचे. आणि इथे काय करायचं, आपल्या उजव्या हाताने आपल्या पायाला टच करायचे. 1 2, मान थोडीशी वरती उचलायची, मानेचा त्रास असेल तर मान खाली ठेवून सुद्धा करू शकता. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. आता या एक्सरसाइजमध्ये ना थोडासा प्रेशर तुमच्या मानेवरती येणार आहे जर तुम्ही नवीनच करताय तर थोडा वेळा 10 वेळा काउंट केलं तरीही चालेल, सुरुवातीला सवय होऊ द्या बॉडीला. आता ही एक्सरसाइज झाली की आपल्याला काय करायचंय, आपण इथे ब्रिज पोज करणार आहोत. दोन्ही पाय आपल्या जवळ घेऊन यायचे, तुम्ही जेवढे घेऊन येऊ शकता तेवढे. हा, दोन्ही पायांमध्ये आपल्या शोल्डर एवढा गॅप ठेवायचा, दोन्ही हात सरळ ठेवायचे आहे आणि हळूहळू श्वास घेत आपल्याला आपल्या पोटाचा, आपल्या हिप्सचा भाग वरती उचलायचा. वरती उचलणार आहोत. पोट आतमध्ये पूर्ण स्ट्रेच करायचंय ज्या वेळेला आपण वरती जाणार त्यावेळेला, आणि इथे होल्ड राहायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता यामुळे काय होणार आहे, तुम्हाला पाठीपासून, कमरेपासून, तुमच्या गुडघेदुखीपासून आराम मिळणार आहे. पोटाचा भाग, हिप्सवरचा, इकडे कमरेवरचा भाग कमी व्हायला मदत होणार आहे. ही एक्सरसाइज ज्या लोकांना बीपी आहे, शुगर आहे, थायरॉइड आहे, ते लोक सगळे इझिली करू शकणार आहात. आता हीच एक्सरसाइज आपल्याला कंटिन्यू मध्ये करायची आहे. श्वास घ्यायचा अप, श्वास सोडत खाली. 1, जेवढं वरती उठू शकता तेवढं. 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Relax व्हायचं आहे. आता इथे आपण पोटावरती झोपून एक शेवटला एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय आपल्याला एकत्र ठेवायचे आहेत, दोन्ही हात आपल्या चेस्टच्या बाजूला. आता ज्या लोकांना कंबरदुखी, पाठदुखी जास्त आहे त्यांनी काय करायचे, हात असे खाली ठेवायचे आणि हळूहळू श्वास घेत वरती उठायचे. बस एवढंच. एवढे उचललात तरीही चालेल, सुरुवातीला एवढं केलं तरीही चालेल. आता जे लोक एकदम इझिली करू शकतात त्यांनी काय करायचंय, दोन्ही हात चेस्टच्या बाजूला ठेवायचा आहे, श्वास घेत वरती उठायचंय.
अँड होल्ड. इथे होल्ड राहणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. हळूहळू खाली जायचंय, काही करायचं नाहीये अँड रिलॅक्स व्हायचं आहे. आता ही जी एक्सरसाइज आहे ना, भुजंगासन, हे तुम्ही सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर नक्की करा, कारण आपला जो काही पाठीवरती कमरेवरती प्रेशर आलेला असतो तो कमी होतो. सुरुवातीला तुमच्या पाठीवरती प्रेशर येणार आहे, हळूहळू प्रॅक्टिस करायची आहे, यामुळे थायरॉइडचा त्रास सुद्धा कमी होणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे रिलॅक्स व्हायचं. ह्या ज्या आपण 30 मिनिटाच्या एक्सरसाइज केलेल्या आहेत ना, ह्या तुम्ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला एका तासाचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट सुद्धा नक्की करा. तर मग फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.